Ashadikartikivari Mahamandal की ओर से आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। यह पावन पर्व आपके जीवन में खुशियां, समृद्धि और उजाला लेकर आए। आपका जीवन सदैव मंगलमय, आनंद और शांति के दीपों से आलोकित रहे।
नमस्कार मंडळी, मध्य प्रदेश संस्कृती परिषद, मराठी साहित्य अकादमी भोपाळ यांच्या वतीने दीपपर्वाच्या शुभारंभ निमित्ताने दिवाळी पहाट या संगीत सभेचे आयोजन करण्यात आले आहे. मराठी समाजात दिवाळीच्या एक दिवस आधी चतुर्दशीच्या दिवशी हा पारंपरिक सोहळा साजरा केला जातो. या दिवशी पहाटेच घरातल्या स्त्रिया आणि कुटुंबातील सदस्य सुगंधित उबटन लावून स्नान करतात आणि देवदर्शनासाठी जातात. त्यावेळी घराघरात प्रातःकालीन रागांवर आधारित मराठी पारंपरिक उत्सव गीतांचे गायन करण्याची सुंदर परंपरा अजूनही टिकून आहे. म्हणून ही संगीत सभा 19 ऑक्टोबर 2025 रविवारी सकाळी 6:30 वाजता मध्य प्रदेश जनजातीय संग्रहालयातील परध्वनी सभागृहात होणार आहे. या कार्यक्रमात मुंबईचे प्रसिद्ध गायक श्री निनाद आजगावकर आणि कुमारी नीरजा हे प्रातःकालीन रागांवर आधारित मराठी पारंपरिक शास्त्रीय आणि उपशास्त्रीय शैलीत गायन सादर करणार आहेत. यांच्यासोबत संगत कलाकार आशिष उपाध्याय तबला, वीरेंद्र कोरे बासुरी, अनिल ओज ऑक्टोपॅड, ऋषभ कोळी कीबोर्ड सोबत आहे. कार्यक्रमाचे निवेदन मुंबईच्या रश्मी आंबडेकर यांच्याकडून करण्यात येणार आहे. तर आपण सर्वांना सांगतिक पहाटेचा आनंद घेण्यासाठी सादर आमंत्रण आहे. आपण सहकुटुंब अवश्य यावे. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित देशमुख, मी गॅस्ट्रो सर्जन आहे. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. 19 ऑक्टोबर 2025ला दिवाळी पहाट हा कार्यक्रम होणार आहे आणि हा कार्यक्रम जनजातीय संग्रहालय, श्यामला हिल्स, भोपाळला 6:30 वाजता आहे. आपण सगळे मराठी बंधू भगिनी, एक स्पेशल एक आग्रह आहे की सगळ्यांनी ह्या कार्यक्रममध्ये यावं आणि सगळे आपण मिळून ह्या कार्यक्रम ला जे भजन आणि कीर्तन आहे, अभंग आहे, यांचे आपण ऐकू आणि will celebrate Diwali. आपले मराठी युवा लोक, तरुण सगळ्यांना मी एक मेसेज देतो की जे फटाके आहेत, आम्ही स्वदेशी फटाके यूज करू.
त्यानंतर सुरक्षित फटाके फोडायचे आणि त्यानंतर जेवण, जे आपलं जे खाणं खानपानचं लक्ष ठेवा, बाहेरचं खाणं अवॉइड करा. धन्यवाद.
मैं प्रकाश सिंह ठाकुर, निदेशक, उस्ताद अलाउद्दीन खान संगीत एवं कला अकादमी, संस्कृति परिषद भोपाल की तरफ से आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं।
नमस्कार, मी विलास बुचके. सगळ्या लोकांना दीपावलीची शुभकामना आहे. मराठी अकादमीद्वारा 19 तारखेला दिवाळी पहाटचा कार्यक्रम केला जातो जनजाती संग्रहालयामध्ये. कार्यक्रमचा टाईम आहे 6:30 वाजता. सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये तिथे उपस्थित राहिलं पाहिजे. मराठी अकादमी म्हटलं की मला काही नावं मनात येतात. त्याच्यात देवेन दीपकजी, ज्यांनी ह्याच्या स्थापनामध्ये खूप मोठा कार्य केला होता आणि पहिले अकादमी बनली होती, त्याच्यात गंपू भैयांनी पण खूप सहयोग केला होता आणि सगळ्या लोकांनी मराठी, भोपाळच्या मराठी भाषी लोकांकरता खूप चांगले चांगले कार्यक्रम केले. गोडबोले साहेब, दीपक गुप्ता साहेब पण मराठी अकादमीमध्ये खूप चांगलं काम करतात ते आणि त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही लोकांनी प्रतिसाद दिला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी तिथे उपस्थित राहून या कार्यक्रमाला सक्सेस केलं पाहिजे. धन्यवाद.
जबलपुर स्थित श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिर जिलहरी घाट पर Ashadikartikivari Mahamandal द्वारा मां नर्मदा परिक्रमा वासियों और नर्मदा भक्तों के लिए निःशुल्क अन्न छत्र सेवा का निरंतर संचालन किया जा रहा है। यह पुण्य कार्य सेवा, समर्पण और श्रद्धा का प्रतीक है। जो भी भक्तजन इस निःशुल्क अन्न छत्र के माध्यम से नर्मदा माता की सेवा में सहयोग देना चाहते हैं, वे संस्था के अधिकृत QR code के माध्यम से अपना सहयोग प्रदान कर सकते हैं। आपका प्रत्येक योगदान मां नर्मदा के आशीर्वाद के समान है।